नमस्कार मित्रांनो, मराठी गुंतवणूकदार या YouTube चॅनलवरती आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण Bharti Airtel या कंपनीचे दुसऱ्या तिमाहीचे निकाल बघणार आहोत. तुम्ही इथं बघू शकता, कंपनीने जे आकडे दिले आहेत ते मिलियन्समध्ये दिलेले आहेत, परंतु आपण ते करोडमध्ये बघणार आहोत. सिक्वेन्सनुसार तुम्ही बघू शकता 969. Bharti Airtel या कंपनीने दुसऱ्या क्वार्टरमध्ये म्हणजे सप्टेंबर 2025मध्ये टोटल रेव्हेन्यू जनरेट केला आहे 52,145 करोड इतका. पहिल्या क्वार्टरमध्ये कंपनीचा रेव्हेन्यू होता 49,462 करोड आणि एक वर्षभरापूर्वी कंपनीचा रेव्हेन्यू होता 41,473 करोड. म्हणजे इयर ऑन इयर आपल्याला मोठी जंप महसुलामध्ये बघायला मिळते आणि क्वार्टर ऑन क्वार्टर सुद्धा कंपनीच्या महसुलामध्ये वाढ झाल्याचं बघायला मिळते. त्यानंतर कंपनीला रेव्हेन्यू जनरेट करण्यासाठी सप्टेंबर महिन्यामध्ये जो टोटल खर्च झाला तो खर्च आहे 22,584 करोड इतका. पहिल्या क्वार्टरमध्ये तो होता 21,623 करोड इतका आणि एक वर्षभरापूर्वी कंपनीचा टोटल एक्सपेन्सेस होता 19,627 करोड. म्हणजे रेव्हेन्यू बरोबर आपल्याला खर्च सुद्धा वाढल्याचं बघायला मिळतंय, परंतु खर्च हे कंट्रोलमध्ये असल्याचं पाहायला मिळतंय. त्यानंतर कंपनीचा सर्व एक्सपेन्सेस आणि टॅक्स कटबीट करून कंपनीचं नेट प्रॉफिट आपल्याला बघायला मिळतंय 8,650 करोड. पहिल्या क्वार्टरमध्ये कंपनीचं नेट प्रॉफिट होतं 7,421 करोड आणि एक वर्षभरापूर्वी कंपनीचं नेट प्रॉफिट होतं 4,153 करोड. म्हणजे इयर ऑन इयर आपल्याला मोर दॅन डबलची वाढ नेट प्रॉफिटमध्ये बघायला मिळते आणि क्वार्टर ऑन क्वार्टरमध्ये सुद्धा आपल्याला नेट प्रॉफिटमध्ये वाढ झाल्याचं पाहायला मिळते. त्यानंतर कंपनीचा EPS जर आपण बघितला, म्हणजेच अर्निंग पर शेअर जर आपण बघितला, तर सप्टेंबर क्वार्टरमध्ये कंपनीचा EPS आहे 11.72, 3 महिन्यापूर्वी होता 10.26 आणि एक वर्षभरापूर्वी कंपनीचा EPS होता 6.21. म्हणजेच इयर ऑन इयर आपल्याला EPSमध्ये सुद्धा जवळजवळ डबलची वाढ बघायला मिळते आणि क्वार्टर ऑन क्वार्टर सुद्धा EPSमध्ये वाढ झाल्याचं बघायला मिळते. म्हणजे एकंदरीत जर आपण बघितलं तर Bharti Airtelचे नंबर सुद्धा आज आपल्याला एकदम जबरदस्त आल्याचं बघायला मिळते. तर उद्याच्या ट्रेडिंग सत्रामध्ये आपल्याला हे नक्की बघायला मिळेल Bharti Airtel या कंपनीचे Q2चे जे आकडे आहेत ते कसे वाढले. त्यानंतर कंपनीचा शेअर होल्डिंग पॅटर्न आपण जर बघितला तर प्रमोटरने त्यांचा स्टेक कमी केल्याचं आपल्याला बघायला मिळते. पहिला हा स्टेक 51.26% इतका होता, आता तो कमी करून 50.27% इतका झाल्याचं बघायला मिळते. त्यानंतर फॉरेन इन्व्हेस्टरने Bharti Airtelमध्ये स्टेक वाढवल्याचं बघायला मिळते. जून तिमाहीमध्ये 26.72चा स्टेक 27.42% इतका केला आहे. त्यानंतर डोमेस्टिक इन्व्हेस्टरने सुद्धा त्यांचा स्टेक वाढवल्याचं बघायला मिळतंय. मागच्या तिमाहीमध्ये 19.09% इतका स्टेक होता, आता तो 19.40% इतका स्टेक झाल्याचं पाहायला मिळतंय. त्यानंतर आपल्याला भारती एअरटेलमध्ये पब्लिकचा स्टेक कमी झाल्याचं बघायला मिळतंय. 2.74वरून 2.72 इतका पब्लिकचा स्टेक आपल्याला पाहायला मिळतोय. तर ही होती आपली भारती एअरटेल या कंपनीची दुसऱ्या तिमाहीची माहिती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.